नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती. तर परीक्षा अतिशय जवळ आलेली आहे, जेवढे काही शेवटचे दिवस उरलेत त्याच्यामध्ये सांगितलं की TCSचे PYQs वगैरे करा आणि त्यासोबत आपण जे काही लेक्चर्स वगैरे घेतलेत ना यूट्यूबवर, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी अशी होती की सगळ्या लेक्चर्सची जी काही PDF आहे, म्हणजे आता बहुतेक 30 झाले बट मला 21च भेटलेले आहेत जे PDF वगैरे होत्या त्या, तर त्यांची उत्तरं वगैरे अशा पद्धतीनं हायलाईट करून दिलेली आहे. ज्यांनी कोणी माझ्याकडून जे नोट्स वगैरे घेतलेले आहेत त्यांनी मला एकदा टेक्स्ट टाकून ही PDF मिळवून घ्या, याची काहीही कॉस्ट नाही आहे. आणि जे काही विद्यार्थी स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असो, विद्युत असो, स्टाफ नर्स असो, सगळ्यांसाठी उपयोगी पडणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक ही PDF न चुकता माझ्याकडून हस्तगत करून घ्या आणि जे काही शेवटचे दिवस आहेत त्याच्यामध्ये व्यवस्थित अभ्यास करा. आणि ज्यांना कोणी नवीन असतील तर त्यांना याची फी वगैरे पडणार आहे किंवा द्यावी लागणार आहे, एक पर पेज 2 रुपये असं काहीतरी, म्हणजे 21 पेजेस आहेत, 40 रुपये फी पडेल तुम्हाला. सो घेऊन टाका जे काही, आणि लेक्चर्स वगैरे नका बघू, आता वेळ नाही आहे लेक्चर्स बघण्याचा. सो ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर 7620174396 हा माझा नंबर आहे, किंवा यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर असेल त्या ठिकाणी बघा. सगळे प्रश्न महत्त्वाचे आहेत, याच्यासोबत अदर काही PDF आहेत ते सुद्धा मी प्रोव्हाइड करून देईन. काही डाऊट असतील कळवा, ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा लगेच. आणि ज्यांनी कोणी ऑलरेडी घेतली आहेत त्यांनी फक्त टेक्स्ट करून ही PDF माझ्याकडून मिळून घ्या. ओके, धन्यवाद.